आज संस्थेची किती बारावी का बारावी वार्षिक सर्वसाधारण सभा या ठिकाणी होत असताना तुम्ही सगळेजण आलात, खूप आनंद माझ्या मनामध्ये आहे. आणि पतसंस्थेने सुद्धा चांगला कारभार करून दाखवलेला आहे. मुळामध्ये खेडेगावामध्ये पतसंस्था आणि ती पण महिलांनी चालवणं याच्यामध्ये ठीक आहे, आपण सगळं शांततेने करतो, पण आपला सभासदांचा सहभाग हा काही ना काहीतरी निमित्ताने पतसंस्थेबरोबर बँकेबरोबर असला पाहिजे. नुसतंच आपण आलो, ऐकलं आणि गेलो याच्यापेक्षा आपण जर प्रत्यक्ष सहभाग घेतला तर बरं होईल. मला वाटतं कदाचित मी हजर राहिल्यामुळे तुमच्यावर दबाव येत असावा, म्हणून पाहिजे तर पुढच्या सभेपासून मी येणार नाही. संस्थेचा कारभार चांगला आहे. वसूल भागभांडवल एक्क्याण्णव लाख रुपयाचा आहे. ठेवी जवळजवळ अकरा कोटी चौदा लाखाच्या आहेत. गुंतवणूक चांगली आहे. एकूण उत्पन्न एक कोटी वीस लाख एकोणसत्तर हजार सहाशे चाळीस आहे आणि एकूण खर्च एक लाख एक कोटी सहा लाख शहाऐंशी हजार पाचशे चौतीस आहे. आता हा जो खर्च मेनली होतो तो ज्या आपल्याकडे ठेवी येतात त्या ठेवींवर आपण जे कर व्याज दे देतो त्या त्याच्यामधून हा खर्च होतो आणि जे कर्ज देतो त्या कर्जामधून आपल्याला जे काही पैसे मिळतात तो आपण आपलं उत्पन्न म्हणून त्या ठिकाणी ठेवत असतो. एन पी ए नाही आहे यावर्षी. नफ्याचं प्रमाण पण चांगलं आहे. डिव्हिडंड पण दहा टक्के द्यायचं मान्य केलेलं आहे.
आणि लेखापरीक्षण वर्ग सुद्धा चांगला आहे.
आपण
ज्या वेळेला ज्या परिस्थितीत ही पतसंस्था काढली त्यावेळेला बचत गटांची चळवळ खूप मोठ्या प्रमाणामध्ये होती आणि बचत गटांनी बचत गट त्या ठिकाणी कर्ज प्रकरण केल्यानंतर मग जिल्हा बँक किंवा राष्ट्रीयकृत बँका किंवा आणखी कुठल्या बँका हे कर्ज द्यायला बऱ्याच अटी, बऱ्याच पूर्तता गोष्टींची करायला लागायची आणि त्याच्यामध्ये आपली दमछाक होऊन जायची. आणि म्हणून या तालुक्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये पतसंस्था काढल्यानंतर, बचत गट स्थापन केल्यानंतर आपल्या कुटुंबाला ज्या ज्या वेळेला ज्या ज्या गोष्टीची मदत लागेल त्यावेळेला बँक देत नसेल तर पतसंस्था तुमच्या हाताजवळ आहे. लगेच तुम्ही पतसंस्थेत जाऊन तुमचा अर्ज दिला तर पतसंस्थेतले लोकसुद्धा, कर्मचारी सगळे प्रमुख वाडेकर मॅडम आणि बाकीचे सगळे हे तुम्हाला ऐन वेळेला मदत करतील. शेवटी ऐन वेळेला झालेली मदत ही सगळ्यात महत्त्वाची असते आणि जसं बँकेने किंवा पतसंस्थेने आपल्याला ऐन वेळेला कर्ज देऊन मदत केली तशी आपली सुद्धा जबाबदारी ही आहे की ती कर्जाची रक्कम वेळेमध्ये त्या ठिकाणी परत केली पाहिजे. वेळेत रक्कम परत केली नाही तर मग विनाकारण मग नोटीस द्या, हे करा, ते करा, या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आणि हे सगळं महिलांच्या संस्थेत घडू नये अशा प्रकारची अपेक्षा, माझ्यासारख्याची अपेक्षा त्याच्यामध्ये आहे. आता आपण नुसतं फक्त अनुसयाच्या माध्यमातून बाकीच्या गोष्टी करतो आपण. अनुसया महिला उन्नती केंद्राच्या मार्फत आपण लोकांना कोणाला दाखले पाहिजेत, कोणाला आणखीन काय पाहिजे, सरकारी योजनेचा लाभ द्यायचा आहे, या गोष्टी आपण करतो. पण आर्थिक संस्थेमध्ये ज्यावेळेला आपण कर्ज घेतो त्यावेळेला कर्ज आवश्यक असेल तेव्हाच कर्ज घेतलं पाहिजे आणि कर्ज घेऊन बाकीच्या काहीतरी गोष्टी करण्याच्या ऐवजी एखादा छोटा मोठा व्यवसाय हा आपण केला पाहिजे. मग एकटीने केला तरी चालते, काही ग्रुप करून तुम्ही केला तरी चालते, पण उत्पन्नाचं साधन याच्यातून मिळालं पाहिजे. त्याच्यासाठी हे भागभांडवल तुम्हाला पतसंस्था देऊ शकते.